मोखावणे ग्रामपंचायत 15वा वित्त आयोगाच्या निधीमध्ये 52 लाखाचा भ्रष्टाचार. लोकनियुक्त सरपंच व ग्रामविकास अधिकारी यांच्या संगनमताने कागदावरच कामे दाखवून झाला भ्रष्टाचार. शिवसेना उबाठा शहापूर तालुका संघटक चंद्रकांत जाधव यांनी दिला उपोषणाचा इशारा. मोखावणे ग्रामपंचायतमध्ये धूर फवारणी, कचरा कुंड्या, नाले सफाई, नवीन गटारी, रस्ते दुरुस्ती, नवीन पाण्याची पाईपलाईन, ओपन जिम साहित्य खरेदी, समाज मंदिर दुरुस्ती अशी काही कामे थातुरमातूर करून तर काही कागदावरच दाखवून सन 2024-25च्या 15 वित्त आयोग निधीमधील 51,25,803 रुपयाचा भ्रष्टाचार सरपंच व ग्रामविकास अधिकारी यांनी केल्याचा आरोप शिवसेना उबाठाचे तालुका संघटक चंद्रकांत जाधव यांनी केला असून कसारा ग्रामपंचायतमध्ये झालेल्या कामांची चौकशी करून सरपंच व ग्रामविकास अधिकारी यांच्यावर कारवाई करण्याची मागणी मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद ठाणे व पंचायत समिती गटविकास अधिकारी शहापूर यांना लेखी निवेदन देऊन केली आहे. यामध्ये त्यांनी 15 दिवसात कारवाई न झाल्यास 9 जून 2025 रोजी पंचायत समिती शहापूर या ठिकाणी उपोषण करणार असल्याचे नमूद केले आहे. या अगोदर दिनांक 2/4/2025 रोजी लेखी तक्रार करून पंचायत समिती शहापूर यांच्याकडून संबंधितावर कोणतीच कारवाई होत नसल्याने वरिष्ठ अधिकारी यांच्या पाठिंब्यावर जनतेच्या पैशाची लूट भ्रष्ट सरपंच व ग्रामविकास अधिकारी करत असल्याचे निवेदनात म्हटले आहे. आम्ही याच चॅनलवर धूर फवारणीबाबत ॲडव्हान्स पेमेंट दिल्याबाबत मोखावणे ग्रामपंचायत ग्रामविकास अधिकारी पाकळे यांची बाईट घेऊन बातमी प्रसारित केल्याने त्याच दिवशी संध्याकाळी सरपंच व ग्रामविकास अधिकारी यांनी कसारा बाजारपेठेतील काही भागात अनुष्का एंटरप्रायजेस कंपनीकडून अंदाजे 5.5 लाखाचा सोन्याचा धूर काढल्याचे दिसत आहे. News reporter Kishor Bhoir, Mashal news, Kasara.
त्याला आपण ॲडव्हान्स पेमेंट केलेला आहे. त्याने सुरुवात पण केलेली आहे. त्याला आपण ॲडव्हान्स पेमेंट केलेला आहे. त्याने सुरुवात पण केलेली आहे.